किती?
दुधाची पुडी आणि बिस्किटचा पुडा आणला.
काऊन क्रीमचं पाव खात नाही का तू?
नाही, 17 रुपये.
नाही.
हे 18, 19, 20.
दळणाचे 10 जोडे आहेत दाखव. धर, तुला आणलं काऊन नाही काही मग खायला? मजाक मग कर हे लावून. हा गंजनेवर बाई बाहेर आहे, धर बरं. तो खाली आहे, पाणी आहे त्यात, बाहेर घेऊन जा धुयाले. Good morning. Hi, good morning. चला या पटापट लाईव्ह मध्ये बोला. आवाज पाहिजे. हॅलो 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 भैया जी, हॅलो बोलिए. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बोलिए, शुभ सकाळ. कहाँ से है, गांव का नाम बोलिए प्लीज.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सबको. घे रे चहा. गुड मॉर्निंग भैया जी.
त्याच्यामध्ये बसेल असं का नाही?
हम्म?
बसेल असं का नाही घामवर तसाच येत जाय.
हम्म?
अशी नको.
कौन?
नाही.
गुड मॉर्निंग बोलो. चलिए जल्दी जल्दी लाइव पर आइए. उठे होगा मम्मी.
हा,
मम्मी
माहित आहे.
मला बारका चालते ना, बारका बारका लाव ना.
सांगा बरं इले. झालं काय करू बंद?
कर गॅस कमी कर गॅस.
प्रिया, चष्मा पडला मग काहीच्या काही इथं पडतात.
हो.
माहिती का?
कायचे काय म्हणजे?
आता काय झालं सांगतो.
हा.
एका वेळेस
अरे कमी कर म्हणलं तर चाराला करायचा तू बाबू बनवत असतो.
हो ना, माहित आहे ना मला.
स्कूटी भेटली.
हाँ नमस्ते नमस्ते नमस्ते. हाँ बाबू देखो प्लीज, बाबू बाबू देखो प्लीज, बाबू चाय पी रहा है. <laughs> अरे थंड करत आहे रे प्रतीक, हे थोडस इकडे ठेवलं घे जात आणखी.
अरे काय आहे तिकडे? बस बस, नाही बस.
मी तिकडून चहा करू जाई नाही तिकडे मग त्या पुढं काय उभा राहायचं. पाव घे जा, पाव खात नाही कोणी. चहा संग खाजो पाव. हाँ बोलिए, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आइए चाय पीने के लिए, चाय की गड़बड़ चालू है, चाय पीने आइए सब. चाय घेसान का? हाँ चाय पियेंगे क्या कोई? चाय पसंद का तुम्ही? आओ. बोलो बोलो, चलो जल्दी जल्दी लाइव पर आइए.
पढ़ाई करो.
पढ़ाई करो.
लाईन से छोड़ो, जाओ पढ़ाई कर लो, जाओ ऑफलाइन जाओ.
हाँ चाय पीने के बाद पढ़ाई करेगा वो, अभी जा रहा है वो कॉलेज.
स्कूल जा रहा है हमारा भैया, स्कूल जा रहा है अभी. बोलिए, जल्दी जल्दी कमेंट कीजिए, आइए. हे चार लाईव्हवर लोक आले की अरे पढाई करोच म्हणतात प्रत्येक वेळी. पढाई करो. किती काळजी आहे लोकांची. बोलो, आइए चाय पीने के लिए आइए. थांब ना बा. लोक चालले जातात ना. एकूण पाव घेऊन जाय तिकडे.
इतकं दिसतं.
हां, दिसू नको तिकडे काय पाहतो. नाही तर गाऊन फाटेल मोबाईलच्या एकूणच गाऊन फाटेल आहे मी. हां, घे चहा गावातला.
झाले का?
तुला घे डब्यात, तू कपात मध्ये राहिला तो. हाँ बोलिए. गुड मॉर्निंग ताई साहिब, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. और बाप्पा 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 बाप्पा. शुभम दादा, खूप दिवसांनी आठवण आली दीदीची. हो, मी नाही, मी रेग्युलर येते. कालच नव्हती फक्त, कारण की काल मी ड्युटीवर गेली होती, कामाला गेली होती म्हणून. माझे खाने में क्या है बना रही? माझी खाने में क्या बना रही? मैं खाने में कुछ भी नहीं बना रही अभी तो, चाय बना रही मैं, चाय बना रही, चाय. आइए चाय पीने. या शुभम दादा, चाय घ्यायला या. घेऊन जातो तिकडे त्याला त्याचं. हा कप नेतो तिकडे आता. हा, या चहा घ्यायला. खाने में क्या बना रहे? पाठवाना पाठवाना चहा घ्या की. हे घ्या, पकडा. या चहा घ्यायला या या. आम्ही तर कधी पण म्हणतो तुम्हाला चहा घ्यायला या म्हणून. भावाचं मन मोठं पाहिजे बहिणीच्या घरी यासाठी चहा घ्यायला. एवढ्या सकाळी ऑनलाईन आल्यावर काय भेट होईल ताई? हा, सकाळी का बरं माहिती आहे का? कारण की आता 9 वाजता मी जॉबवर जाणार आहे, म्हणून वेळ नाही मिळणार मग मला दिवसभर. मग संध्याकाळी 7 वाजताच घरी येणार म्हणून. <laughs> बोला काय शुभम दादा, तुम्ही येणार होते अकोल्याला? मी दाजीला सांगितलं होतं तुम्ही येणार आहे. दाजी वाट पाहत बसले होते.
जॉब का? जॉब सुरू केला कोचिंग क्लासवरती, खाजगी कोचिंग क्लास, नाव नाही सांगू शकत. आले नाही? अच्छा अच्छा, काही हरकत नाही. मी दाजीला सांगितलं होतं, दाजी वाट पाहत होते. बोला. सर्वजण म्हणतील ताई सकाळी सकाळी खात आहे. सवय आहे रोजची चहा ब्रेडची. खरं का? खरं का म्हणजे गंमत थोडी करत आहे, दाजीला विचारा. दाजी मला म्हणत तुझा भाऊ तुझ्यासारखा खोटा. <laughs> दाजी म्हणत तुझा भाऊ तुझ्यासारखा खोटा आहे, म्हणत काही आला नाही. <laughs> मी म्हटलं नाही नाही, काहीतरी काम निघालं माझ्या भावाला, येणार येणार. प्रतीक या चहा आहे, चहा घेऊन घे. हा बोला. चला बोला, पटापट बोला सर्वजण. गुड मॉर्निंग. या चहा घ्यायला.
त्यानंतर चायना.
प्रतीक चहा पाहाय रे, खाय रे. अय पोरा, काय म्हणते तू?
नाही.
हा बोला बोला. हम्म? उघडली का पाय पहिले, नंतर आ. तोपर्यंत गोबी कापतो मी. हम्म?
बोला बोला बापा बोला, सर्वजण बोला पटापट. बोलायला कंजूशी करू नका. पण मुंग्या इथं मुंग्याच राहिल्या. चालला का रे? अरे गेला का? जाशील का आता खडू घेऊन ये बरं. जा ना मग, 8 वाजले ना. मोबाईल पासून तुलाच वेळ होईल ना मग जायला. खडू पाय. मुंग्याचा खडू त्याला खायचा खडू. बोला, good morning, good morning, good morning, good morning. बोलिए. खाना बनाने की तैयारी शुरू है, काम पे जाना पड़ता है, बच्चों को स्कूल जाना पड़ेगा. स्कूल शुरू हो गई, अभी दिवाली की छुट्टियां खत्म हो गई. गोभी की कटाई शुरू है. चक्कू से काटने में इजी जाता है ये. बर. हा बोला बोला, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला चहा प्यायला या. चहा झाला आमचा, चहा घेतला आम्ही आता. बाय ताई. बरं बरं, कधी येणार मग? कधी येणार अकोल्याला सांगा. अकोल्यामध्ये कधी येणार सांगा.
गुड मॉर्निंग ताई. Good morning, good morning, good morning. गावचं नाव सांगा दीदी. दीदी दादा कोण आहे? गावचं नाव सांगा. हो माहिती आहे मला. नमस्कार आहे. शुभ सकाळ, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला लाईव्हला पटापट या आणि लाईक करा. हो लाईक करा, लाईक करा. लाईक विकत नाही मिळत, फुकटच आहे लाईक. लाईक करत जा, सुपर चॅट करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय आपले खरंच असं असते का? हा ठाणे, अच्छा ठाण्याला राहता का? बरं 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 बरं. धन्यवाद, ठाण्याहून लाईव्हला आले, धन्यवाद.
टाका पैसे त्याजवळ.
हम्म हम्म.
टाकायला पैसे काय?
टाक नाही, थंड पाणी प्यायचं फ्रीजमध्ये, साखर मीठ टाका, लिंबू अशी लिंबू आणा ते पण. बोला प्लीज, पटापट बोला. बरं बरं, चालेल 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 चालेल. तुमचं चॅनल आहे का? काही हरकत नाही. लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा प्लीज, सपोर्ट करत राहा. बोला. जाय रे प्रत्येक पाय रे चक्की खुलली का? घरीच 9 वाजतील, कामाला जायला लागते. अच्छा घ्या चहा हो. हां बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. सबस्क्राईब केलं धन्यवाद. कमेंट आली की बघते मी, मग मला माहीत पडते. आणि नवीन असाल तर प्लीज जॉईन करून घ्या चॅनलला. चॅनलला जॉईन केलं तुम्ही की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येणार प्रत्येक शॉर्ट व्हिडिओचं, ब्लॉगचं, सर्वांचं. जॉईन करून घ्या चॅनलला, सपोर्ट करत राहा. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला सुद्धा सपोर्ट मिळेल.
आमचे चॅनलचे सबस्क्रायबर बघा तुमच्याकडे सुद्धा येतील तुम्ही जॉईन केलं की. जॉईनचा फायदा आहे, जॉईन करून घ्या चॅनलला. कळलं का?
बरोबर मोबाईल बघतो त्याला बरोबर बरोबर टाक बरोबर कर त्याचा.
हे बॉटला तर ना तिथं हे ने बाहेर कॅनीतून भरून आण, ठेवून दे अंदर हातात. बाकीचे धुवून आणले मी घरात. भाजी करून देतो मी, वेणी घालतो पटकन. दळण किती वाजता आणतील तर काय. बर्फात टाक, पण ते भरून आणून जो म्हटलं आठवून येऊन दोन्ही बिन ठेवून देजो अंदर दिवसभर. त्यात पाणी अंदर भरला आता काही. लाईक डन. धन्यवाद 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 लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला बोलत राहा, पटापट बोलत राहा. चॅनल कशाचं आहे तुमचं ते सांगा, कुठं राहता, घरी कोण कोण आहे, शेती करता का, जॉब करता का, का शिक्षण घेताय? टोकल्यात किती वाजले? हां बोला बोला हो. कमेंट करत राहा, बोलत राहा, प्लीज पटापट बोलत राहा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. डब्यात टाकते गिलासात आहे का त्याची पडते का बरं थोडंसं गिलासात ओलं करून असं गिलासातलं पण त्यात टाकून दे. ते मॅगीचे पुढे टाका लागते का गोबीत?
त्याला विचारतो मी.
त्याच्यासाठी आणली ना आणणार रे. गेला का चक्की पाहिलं?
जितकी वाटून देणार आठ
हा 8 वाजता. मग 8 वाजले ना, त्याला रात्री थोडंसं दिलं मी निवडून, त्यात मुंग्या झाल्या तर त्याला म्हटलं घेऊन येत नाही म्हणे सकाळी आणतो. मग गेला इकून तिकून पाहायला तिथं बंद होती चक्की. आवाज कमी करा. 30 रुपये में महीना भर की सुरक्षा, 30 रुपये में, 30 रुपये में मेंबरशिप लीजिए, महीना भर का नोटिफिकेशन आपके चैनल पर लीजिए.
ला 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 ला. चला कोण कोण आहे पटापट या लाईव्ह मध्ये, चला बोला फटाफट. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी, 5च मिनिटं घेणार आहे आता. फटाफट कमेंट करत राहा, कारण की माहिती आहे का तुम्हाला गडबड आहे, मला पण गडबड आहे, मला पण कामावर जावं लागते, जॉबवर जावं लागते, त्यासाठी मी पण जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे.
कुठे आहे मॅडम?
हे खालते डबा तिकडे पहा,
तिकडे खालती का?
हा वर ठेवला, हा मुंग्या होतील म्हणून.
कोणता हा? ते पैसे कुठे आहे?
ते बॅगीच्या तिकडे मागच्या खिशात आहे. का गं, किती रुपये दिले मी आता?
आज बाई जाय हो बाई.
थांब, तुला किती दिले मी आता?
20 रुपये खडू दे.
काय आलं त्याच्यावर 2-4 रुपये घेऊन गेले. बारीक मागतो दळून त्याला म्हणा उद्या परवा घेऊन येतो म्हणा डबा.
फक्त एक आणून दिलं बस बस.
हे पाकिट टाकू काय त्यात दोघी पुरं?
हम्म.
हे मॅगी मसाला.
टाक बरं आई, ते लागलं.
हा मग आता माझ्या लागलं का?
काय
तूच तर इकडे तिकडे फिरून आला होती, फक्त विचारलं. मग आता रोजाना माणसं सांगा घरातले कामं करायले, कामं काय सांगत आहेत तुमचे जीवार ते. हॉटेलात जात जा खायले, कामं करायची गरज नाही राहत मग. बोला. मेकअप करून गेला आता बुरका होऊन तर डबल हेच करेल बाई. ते सगळं घे अशी इकडे बस, खाली बस, मीठ घे त्याच्यात, काय काय घ्यायचं.
हे करत बसू का मग मी आता?
मग आता दुसरं काम कोणतं आहे का आता? काय दळण यायलो?
मग हे झालं ना आता.
अरे तूच इकडे उभी होती ना बाई, म्हणून म्हटलं डबल मग म्हणतं बाजूला झाली तुम्हाला इकडलं काही घेता येतं का? बाजी करू राहिली, उभी नाही होती जरी काम गप्पा करत. एका कामात चार कामं करायला लागतात आम्हाला. बोला, चला बोला पटापट. पोतरण्याचं बाहेर निंबाचे.
फ्रीजमध्ये रातची भाजी आहे. कुठला चाकू दिसलाच नाही का? बोला, चला पटापट बोला. बोलिए, जल्दी जल्दी कमेंट कीजिए प्लीज़, लाइक कीजिए. अगर आप नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए. बोलिए, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सबको. Good morning, good morning. Good morning बोलिए. पत्र घेऊन जायचं.
देऊन दे ते शिशा भरून ठेवून दे फ्रीजमध्ये पटकन आणि लगेच दोन तीन शॉर्ट घेऊन दे कॉमेडीचे. त्यांनी भारी लोक आवाज टाकून देणार त्याला फटाफट. झाकण आहे का बॉटलचं? चला तर मग बाय, सी यू. भेटू आपण उद्या सकाळी पुन्हा. तर उद्या सकाळी मात्र नक्की या लाईव्हमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या सकाळी पुन्हा लाईव्हमध्ये या. ठीक किती वाजता मला सांगते, थांबा घड्याळ पाहू द्या. आता 8:15 वाजले. उद्या सकाळी या तुम्ही राईट 7:30ला. चला तर मग बाय. उद्या सकाळी 7:30ला प्रेझेंट राहा. बाय.